मंडळी, काल पहिल्या इनिंगला हैदराबादच्या शमीला पंजाबच्या बॅट्समननी फोडलं आणि काव्या मारनच्या चेहऱ्यावर 12 वाजले तेव्हा वाटलं होतं आज पक्का हैदराबाद पराभवाच्या छायेत आहे. पण जशी पंजाबची इनिंग संपली आणि हैदराबादचे बॅट्समन abhishek sharma आणि ट्रॅव्हिस हेड पिचवर उतरले तेव्हा सगळ्यांच्याच डोळ्याचं पारणं फिटलं. अगदी प्रीती झिंटाच्या सुद्धा. abhishek sharma ज्या बॉलवर कॅच उडाला तो नो बॉल निघाल्यावर जो काही राडा अभिषेकने घातला ते पाहून मिनी ख्रिस गेलला बघितल्याचा फील येत होता. कालच्या मॅचमध्ये अभिषेक शर्माने अक्षरशः जाळ धूर संकटच काढलं. 40 बॉलमध्ये शतक आणि 55 बॉलमध्ये 141 तुफानी रनात चोपून अभिषेकने शर्मानं दाखवून दिलं तो कोणत्या पटीतला खेळाडू आहे. काही काळ पराभवाच्या गर्तेत हरवलेल्या हैदराबादच्या संघाच्या विजयाचा सूर्य अखेर उगवला, ते पण अभिषेकच्या रूपात. पण अभिषेक शर्माने ही कात कशी टाकली? म्हणजे मागच्या काही IPL season मध्ये ज्याच्याकडे रिझर्व्ह प्लेअर म्हणून बघितलं जात होतं तो आज हैदराबादसाठी मोस्ट इम्पॅक्टफुल प्लेअर कसा झाला? युवराज सिंगने त्याच्यावर कोणती जादूची कांडी ओवाळून टाकली? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, यंदाच्या IPL season मध्ये मोठ्या मार्जिनने पहिला सामना जिंकल्यानंतर हैदराबादने 4 सामने गमावले होते. पण अखेर घरच्या मैदानात त्यांना लय सापडली आणि अशी लय सापडली की पंजाब किंग्सच्या संघाचं त्यांनी वस्त्रहरणच केलं. आणि ह्या विजयात सगळ्यात मोठा वाटा होता अभिषेक शर्माचा. आपल्या चमकदार कामगिरीने त्याने हा विजय पदरात पाडून घेतलाय आणि आता IPL मध्ये सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या करणाऱ्या दिग्गजांच्या यादीत तो आता तिसऱ्या क्रमांकावर आहे. या यादीत ख्रिस गेल 175 धावांसह पहिल्या तर ब्रेंडन मॅक्युलम 158 धावांसह दुसऱ्या स्थानावर आहे. पण रावडी अभिषेक शर्माचा हा कायापालट युवराज सिंगमुळे झाला असं खुद्द त्याच्या वडिलांनी एकदा मीडियाला सांगितले. त्याबद्दल आणि अभिषेकच्या सुरुवातीच्या कारकिर्दीबद्दल आता आपण जाणून घेऊ. तर अभिषेक शर्माचा जन्म 4 सप्टेंबर 2000 ला पंजाबमधल्या अमृतसर शहरात झाला. लहानपणापासूनच त्याला क्रिकेटची आवड होती. त्याचे वडील राजकुमार शर्मा हे स्वतः क्रिकेट कोच आणि रणजी सामने खेळलेले होते. त्यामुळे क्रिकेटचं बाळकडू त्याला लहानपणापासूनच मिळालं. शाळेत असताना त्याचं हे टॅलेंट सगळ्यांच्या लक्षात यायला लागलं. शाळा असो की गल्ली क्रिकेट, अभिषेकची बॅटिंग स्टाईल इतकी सुंदर होती की बघणाऱ्यांना वाटायचं हा पुढे जाऊन भारतासाठी दुसरा युवराज सिंग ठरणार. माणसं कौतुकाने म्हणत असली तरी भावाने युवराज सिंग होणं जणू मनावर घेतलं होतं. साल होतं 2016. हाच तो काळ जेव्हा अभिषेकनं देशाच्या अंडर 19 संघात एंट्री घेतली होती. पण ही काही साधी एंट्री नव्हती. मैदानावर त्याची बॅट चालली की बघणाऱ्यांच्या डोळ्यात चमक यायची. शिवाय त्याचं लेफ्ट आर्म स्पिन बॉलिंग सुद्धा भारीच. म्हणजे बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही ठिकाणी त्याचं कौशल्य झळकायला लागलं. पण त्याची खरी धमाकेदार एंट्री झाली 2018 साली, जेव्हा न्यूझीलंडमध्ये अंडर 19 वर्ल्ड कप झाला. 2018 साली न्यूझीलंडमध्ये झालेल्या अंडर 19 वर्ल्ड कप मध्ये त्याचा सहभाग होता आणि भारताने तो वर्ल्ड कप जिंकलाही. याच संघात शुभमन गिल, पृथ्वी शॉ आणि कमलेश नागरगोटी सारखे प्लेअर होते. त्यांच्यात abhishek sharma सुद्धा अगदी ठळकपणे झळकत राहिला.
त्याचा मैदानावरचा कॉन्फिडन्स, त्याचा ॲटिट्यूड, तो अगदी जिंकायचा मूड घेऊनच मैदानात उतरायचा. अभिषेकची खरी ओळख देश पातळीवर झाली ती इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL मध्ये. 2018 मध्ये त्याला दिल्ली डेअर डेव्हिल्सने आपल्या संघात घेतलं. पहिल्या मॅच मध्ये त्याने 19 चेंडूत 46 धावा ठोकल्या आणि सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. पुढच्या काही वर्षांमध्ये त्याला सनरायझर्स हैदराबाद संघात संधी मिळाली आणि तिथं त्याने स्वतःचा एक फिनिशर म्हणून आणि आता एक ओपनर म्हणूनही ठसा उमटवायला सुरुवात केली. 2022 आणि 2023 साली त्याने एक मॅचमध्ये धडाकेबाज इनिंग्स खेळला. abhishek sharma हा डावखुरा फलंदाज असून तो खूप म्हणजे खूप अग्रेसिव्ह शैलीने बॅटिंग करतो. म्हणजे सुरुवातीपासूनच बॉलर्सवर तुटून पडतो. एकदा अटॅक सुरू केला की बॉलरला उपचार घेऊ द्यायचं नाही हे त्याचं टार्गेट आहे. त्याचा स्ट्राईक रेट कायम 140च्या वर असतो, जे T20 फॉर्मॅटमध्ये फार महत्वाचं असतं. त्याचं बॅटिंग सुद्धा क्लास आणि पॉवर याचं उत्तम कॉम्बिनेशन आहे. त्याचं लेफ्ट आर्म स्पिनिंग सुद्धा संघासाठी उपयोगी ठरतं. बऱ्याच वेळा तो मिडल ओव्हर्समध्ये बॉलिंग करून अचानक टीमला बॅक थ्रू देतो. म्हणजे अचानक कुणाला अपेक्षा नसताना एखाद्या बॅट्समॅनच्या दांड्या गुल करतो किंवा कॅचच्या ट्रॅपमध्ये अडकवतो. तो जितका टॅलेंटेड आहे तितका मेहनती देखील. त्याच्यात विराट कोहलीची मेहनत आणि युवराज सिंग सारखा बेदरकारपणा उठून दिसतो. तो रोज सकाळी 5 वाजता उठून ट्रेनिंग करतो, डाएटचं नीट पालन करतो आणि मेंटल फिटनेसलाही तितकंच महत्व देतो. त्याच्या वडिलांनी त्याला लहानपणापासूनच एक गोष्ट शिकवली, क्रिकेट हा खेळ आहे पण त्यासाठी लागणारी शिस्त ही जीवनशैली आहे. ही गोष्ट त्याने आयुष्यभर लक्षात ठेवली असं म्हटलं जातं. सुरुवातीला त्याचं क्रिकेट जोपर्यंत त्याच्या वडिलांच्या सानिध्यात होतं तोवर त्याने रणजी आणि T20 मध्ये जोरदार कामगिरी केली. पण जेव्हा गोष्ट IPL आणि इंडियन टीम मध्ये सिलेक्शन होण्याची तसंच तिथं परफॉर्मन्स मध्ये सातत्य राखण्याची आली तेव्हा त्याच्यासाठी उभा राहिला इंडियाचा सिक्सर किंग युवराज सिंग. T20 मध्ये 6 बॉल 6 सिक्स, 2011च्या वर्ल्ड कपचा man of the series, great fielder ते टॉप ऑलराऊंडर आणि ॲटिट्यूडचा बादशाह युवराज सिंग याहून खूप जास्त आहे, पण त्याची इतकी ओळख पुरेशी आहे. अभिषेकला युवराज सिंगच्या प्रत्येक गोष्टीची आस होती. त्याला युवराज सिंग व्हायचं होतं ते सुद्धा युवराज सिंग कडून ट्रेनिंग घेऊनच. कधीही खेळताना स्वतःची बॅट न वापरता याच्या त्याच्या बॅट्स वापरून शतक ठोकणारा अभिषेक या बाबतीत मात्र एकदम फर्म होता. दरम्यान त्याच्या व्यायामापासून सिच्युएशनल शॉट सिलेक्शन पर्यंत युवराज सिंग त्याच्या मागे मेंटॉर म्हणून उभा राहिला. युवराजने खऱ्या अर्थाने त्याच्या रूपात दुसरा युवराज सिंग इंडियाला भेट दिलाय आणि याची पावती फक्त कालच्या मॅच मधून नाही तर फेब्रुवारी महिन्यात कळलं, जेव्हा अभिषेकने इंग्लंड विरुद्धच्या T20 मालिकेतील 5व्या सामन्यात 37 चेंडूंमध्ये शतक ठोकलं. इंटरनॅशनल लेव्हलचा सामना, समोर इंग्लंडची टीम आणि बेदरकार abhishek sharma, ते चित्र पाहून फॅन्स वेडे झाले होते. युवराज सिंगने त्याच्या बॅटिंग स्टाईलसह फिटनेस आणि मेंटल हेल्थवर जास्त काम केलं. या सगळ्या गोष्टी युवराजनं त्याच्यात बिंबवल्या. त्यामुळेच अभिषेकच्या बॅटिंग मधली पॉवर, लेफ्ट हँडर स्टाईल आणि मोठे शॉट्स मारायची क्षमता यात युवराजची छाप स्पष्ट दिसते. अगदी डोळे मिटून बघितलं तरी तुम्हाला वाटेल हे युवराजचंच लाईट व्हर्जन खेळतंय की काय.
मैदानावर फक्त बॅटने नाही तर मेंदूनं पण खेळावं लागतं, ही गोष्ट युवराजने त्याला वेळोवेळी समजावली. IPL मध्ये सुरुवातीच्या काळात अभिषेक थोडा गोंधळलेला होता, पण युवराजने त्याला समजावलं, आपलं काम म्हणजे फोकस ठेवायचा आणि खेळत राहायचं, बाकी सगळं आपोआप जमतं. शिवाय अभिषेक युवराज सिंग सारखं सूर्यकुमारला देखील आपला गुरु मानतो. कालची मॅच झाल्यावर त्यानं सगळ्यात आधी युवराज सिंग आणि नंतर सूर्यकुमारचे आभार मानले. तो म्हणाला, या सामन्यापूर्वी सनरायझर्स हैदराबादला स्पर्धेत 6 दिवसांचा ब्रेक मिळाला होता, परंतु अभिषेकने या 4 दिवसांपासून तापाने ग्रस्त होता. डावखुरा फलंदाज सामन्यानंतर म्हणाला, मी 4 दिवस आजारी होतो, मला ताप होता, पण मी भाग्यवान आहे की मला युवराज सिंग आणि सूर्यकुमार सारखे मार्गदर्शक आहेत, जे मला सतत फोन करत होते आणि प्रोत्साहन देत होते. कालची बॅटिंग बघून युवराज सिंगने अभिषेक बद्दल असं ट्विट केलंय की तुझी खेळाप्रती असलेली समज बघून मला अभिमान होतोय. मंडळी, अभिषेकने 40 किंवा त्यापेक्षा कमी चेंडूंमध्ये शतक फटकावण्याची ही तिसरी वेळ आहे. त्याने याआधी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी मेघालय विरुद्ध 28 चेंडूंमध्ये शतक झळकावलं होतं. पुढे इंग्लंड विरुद्ध 37 बॉलमध्ये 100 आणि आता IPLच्या 18व्या हंगामात पंजाब किंग्स विरुद्ध 40 चेंडूंमध्ये शतक झळकावलं. T20 क्रिकेटमध्ये 40 किंवा त्यापेक्षा कमी चेंडूंमध्ये 3 शतके झळकावणारा तो जगातील पहिला फलंदाज बनलाय. या यादीत दक्षिण आफ्रिकेचा डेव्हिड मिलर, श्रीलंकेचा दासून शनाका आणि भारताचा उर्विल पटेल यांचाही नावाचा समावेश आहे. पण त्यांच्या नावावर प्रत्येकी 2-2 शतके आहे. पण प्रोफेशनल सोबत अभिषेक आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे देखील बराच चर्चेत राहिलाय. abhishek sharma आणि सुरतची मॉडेल तान्या सिंग यांचं नातं 2024 मध्ये चर्चेचा विषय ठरलं. तान्याने 19 फेब्रुवारी 2024 रोजी तिच्या फ्लॅटमध्ये स्वतःला संपवून घेतलं होतं. त्यानंतर पोलीस तपासात असं समोर आलं की तान्याने स्वतःला संपवण्यापूर्वी अभिषेकला अनेक मेसेजेस पाठवले होते, मात्र त्याच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नव्हता. या प्रकरणात सुरत पोलिसांनी अभिषेकची जवळपास 6 तास चौकशी केली. पोलिसांना त्यांच्यातील संबंध, भेटीगाठी आणि मेसेज बाबत विचारणा केली. तपासात दोघे काही काळ संपर्कात असल्याचं निष्पन्न झालं. अभिषेकने चौकशीत सहकार्य केलं आणि त्याला क्लीन चिट मिळाली. या कठीण काळानंतर अभिषेकने IPL 2024 मध्ये सनरायझर्स हैदराबादकडून उत्कृष्ट कामगिरी केली. त्याने 12 सामन्यांमध्ये 36.45च्या सरासरीने 401 धावा केल्या. सध्या अभिषेक आणि लैला फैजल यांच्यातील नातं चर्चेचा विषय बनलंय. लैला फैजल ही लैला रुही फैजल डिझाईन्स या फॅशन ब्रँडचा संस्थापक आहेत आणि सोशल मीडियावर ती बरीच ऍक्टिव्ह आहे. अभिषेकच्या अलीकडील कामगिरीनंतर लैलाने इंस्टाग्रामवर प्राऊड असं लिहून त्याचं अभिनंदन केलं, ज्यामुळे त्यांच्या नात्याबद्दलच्या चर्चांना उधाण आलंय. पण दोघांपैकी कुणीही या नात्याला कन्फर्मेशन दिलेलं नाही. बाकी युवराज सिंगने अभिषेकवर घेतलेल्या मेहनतीबद्दल आणि अभिषेकच्या कालच्या धुवाधार शतकाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच vishaych bhari या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.